नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही सरळ सेवा भरती परीक्षेसाठी तयारी करत आहात ज्यासाठी मराठी व्याकरण हा महत्त्वाचा विषय आहे, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात. कारण ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आलेला आहे A to Z Marathi व्याकरण नावाची एक सिरीज, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा टॉपिक वाईज संपूर्ण स्पष्टीकरणासह सराव करत आहोत. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला मराठीमध्ये चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता फार वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, मराठीमध्ये शब्दांच्या जाती किती? आता या ठिकाणी आपण आज क्रियाविशेषण अव्यय आणि त्याचे प्रकार यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहतोय. तर या ठिकाणी पहा, त्या अगोदर उजळणी करायची आहे. मराठीमध्ये शब्दांच्या जाती किती किती आहेत? 8 आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. 8 जाती कोणत्या? तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय अशा एकूण 8 जाती आहेत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, शब्दांच्या अविकारी जातींची संख्या किती आहे? आपण काय पाहिलं, शब्दांच्या जाती आहेत 8. ठीक आहे, तर काय होतं, काही वेळा शब्दाच्या रूपामध्ये लिंग, वचन किंवा विभक्ती यामुळे बदल होतो. तर त्या बदलाला काय म्हणायचं? विकार झाला असं म्हणायचं. आणि त्या शब्दांना काय म्हणायचं? विकारी शब्द. म्हणजेच काय, तर ज्या शब्दांच्या रूपामध्ये बदल होतो त्यांना म्हणायचं विकारी शब्द. ठीक आहे, आणि ज्यांच्या रूपामध्ये बदल होत नाही त्यांना काय म्हणायचं? अविकारी शब्द. म्हणजेच काय, अव्यय. मग मित्रांनो, मराठीमध्ये अविकारी जाती किती आहेत? अविकारी 4 आणि विकारी देखील 4. अविकारी कोणत्या कोणत्या? जे 4 अव्यय आहेत ती काय आहेत? अविकारी आहेत, कारण त्यांच्या रूपामध्ये बदल होत नाही. ठीक आहे, म्हणजेच आपलं उत्तर पर्याय 1 4. कोणकोणत्या जाती अविकारी आहेत? क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय. ठीक आहे, आणि विकारी विचारल्या तर ज्यांच्या रूपामध्ये बदल होतो अशा जाती कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 3, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दांना डॅश डॅश म्हणतात. आता या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं होतं विशेषणाबद्दल? नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. त्याचप्रकारे क्रियापदाबद्दल म्हणजेच क्रिया कशी घडली, कोठे घडली याबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? तर क्रियाविशेषण म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 क्रियाविशेषण. याला कधी क्रियाविशेषण म्हणायचं आणि कधी क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं ते आपण पुढे पाहणार आहोत. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, मुलगा जलद चालतो. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, चालतो हे क्रियापद आहे आणि मुलगा कसा चालतो? तर जलद चालतो. म्हणजे काय, या ठिकाणी जलद हा शब्द चालतो या क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतोय, म्हणून काय आहे? क्रियाविशेषण आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. काय करायचं, क्रियापदाला कधी, कुठे, कसा यानं प्रश्न विचारल्यावर उत्तर आलं तर ते काय असणार आहे? क्रियाविशेषण असणार आहे. प्रश्न क्रमांक 5, क्रियेबद्दल अधिक माहिती देणाऱ्या अविकारी शब्दाला डॅश डॅश म्हणतात. आता या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं, क्रियापदाबद्दल म्हणजेच क्रियेबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. मग त्या ठिकाणी पहा, जर तो शब्द विकारी असेल तर काय म्हणायचं आणि जर तो शब्द अविकारी असेल तर काय म्हणायचं. जर तो शब्द विकारी असेल म्हणजे त्याच्या रूपामध्ये बदल होत असेल तर तो काय अव्यय नसणार आहे, तर त्या शब्दाला काय म्हणायचं? फक्त क्रियाविशेषण म्हणायचं. आणि जर त्या शब्दाच्या रूपामध्ये बदल होत नसेल तर त्याला काय म्हणायचं? क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी जर शब्द विकारी असेल तर क्रियाविशेषण आणि अविकारी असेल तर क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, क्रियाविशेषण अव्ययाचे अर्थानुसार किती प्रकार पडतात? आता या ठिकाणी पहा, क्रियाविशेषण अव्ययाचे अर्थानुसार एकूण 6 प्रकार पडतात. ठीक आहे, कोणते कोणते? तर कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक, परिणामवाचक, प्रश्नार्थक आणि निषेधार्थक असे एकूण 6 प्रकार पडतात. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. पुढे त्यांचे प्रकार आणि त्यावरील प्रश्न देखील आपण पाहणार आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 7, क्रियाविशेषण अव्ययाचे स्वरूपानुसार किती प्रकार पडतात? आपण काय पाहिलं, अर्थानुसार 6 प्रकार पडतात. ठीक आहे, तर स्वरूपानुसार त्याचे म्हणजेच क्रियाविशेषण अव्ययाचे 3 प्रकार पडतात. कोणते कोणते? तर पहिला आहे सिद्ध क्रियाविशेषण अव्यय, दुसरा आहे साधित क्रियाविशेषण अव्यय आणि तिसरा आहे स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, क्रियाविशेषणाचे किंवा क्रियाविशेषण अव्ययाचे स्वरूपानुसार 3 प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक 8, काल शाळेला सुट्टी होती. अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, काल शाळेला सुट्टी होती. आपण या ठिकाणी काय करतोय, क्रियापदाला कधी न प्रश्न विचारल्यावर उत्तर काय येतं? काल.
सुट्टी कधी होती? काल होती. म्हणजे या ठिकाणी काल हे काय क्रियाविशेषण आहे आणि ते काय दाखवतंय? तर कालची वेळ दाखवतंय किंवा कालचा काळ दाखवतंय, म्हणून त्याला काय म्हणायचं? कालवाचक क्रियाविशेषण म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? काल हा शब्द कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. जर ठिकाण दाखवत असेल तर स्थलवाचक आणि जर ती क्रिया घडण्याची रीत दाखवत असेल तर रीतिवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे किती उपप्रकार पडतात? आता या ठिकाणी पहा, ज्याप्रमाणे क्रियाविशेषणाचे अर्थानुसार 6 प्रकार पडतात, त्याचप्रकारे कालवाचक क्रियाविशेषणाचे अर्थानुसार 3 उपप्रकार पडतात. कोणते कोणते? तर पहिला कालदर्शक, दुसरा सातत्यदर्शक आणि तिसरा आवृत्तीदर्शक. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे 3 उपप्रकार पडतात, पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, योग्य जोडी निवडा. या ठिकाणी पहा, कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक काय आहेत? क्रियाविशेषण अव्ययाचे. कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे उपप्रकार आहेत. ठीक आहे. मग या ठिकाणी कालदर्शक काय दाखवतंय? क्रिया कधी घडली हे दाखवतंय. कधी? आता, आधी, मागे, केव्हा. ठीक आहे. म्हणजे पहिली जोडी योग्य आहे. दुसरी पहा, सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय सदा सर्वदा दिवसभर आजकाल. क्रिया किती काळापर्यंत घडली हे दाखवतंय, म्हणून हे काय? सातत्यदर्शक. म्हणजे हे देखील बरोबर. क्रिया सदा घडते, सर्वदा घडते, दिवसभर घडली. ठीक आहे. आणि तिसरं पहा, आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणजेच काय? क्रिया किती प्रमाणात घडली किंवा किती वेळा वारंवार क्रिया घडली याबद्दल माहिती देत आहे. म्हणजे काय? वारंवार, फिरून, सालोसाल, दररोज. हे देखील काय दाखवत आहे? क्रियेची आवृत्ती दाखवत आहे. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही जोड्या काय आहेत? योग्य आहेत. म्हणजे पर्याय 4 वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11. खालीलपैकी सातत्यदर्शक क्रियापद असलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, चुकलेला आहे थोडा प्रश्न. खालीलपैकी सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, सातत्यदर्शक कोणते आहेत? तर क्रिया किती प्रमाणात घडली किंवा किती काळापर्यंत घडली याबद्दल माहिती देणारे कोणते? सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. आणि या ठिकाणी क्रिया सर्वदा घडली म्हणजे किती काळापर्यंत घडली? नेहमीसाठी घडली. म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 सर्वदा हे काय? सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे. सध्या काय आहे? कालदर्शक आहे, कालवाचक आहे. दररोज काय आहे? आवृत्तीवाचक आहे. आणि सांप्रत काय आहे? सांप्रत काय दाखवतंय? आजकाल, म्हणजेच काय तर वेळ दाखवतंय. म्हणजे या ठिकाणी सांप्रत काय? कालदर्शक. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12. परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, क्रियापद काय आहे? असतो. आणि या असतोला जर आपण विचारलं की परमेश्वर कोठे असतो तर काय दाखवणार आहे? तर परमेश्वर असणारं ठिकाण दाखवणार आहे, म्हणजेच काय? स्थल दाखवणार आहे. म्हणून या ठिकाणी काय म्हणूया? सर्वत्र हे काय आहे? स्थलदर्शक किंवा स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. याचे देखील पुढे 2 प्रकार पडतात, गतिदर्शक आणि स्थितिदर्शक. ठीक आहे, ते पुढे पाहूया. प्रश्न क्रमांक 13. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे स्थितिदर्शक व गतिदर्शक असे फक्त दोनच उपप्रकार पडतात हे विधान. आता या ठिकाणी पहा, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय काय दाखवतं? तर एखादी गोष्ट कोणत्या ठिकाणी घडली किंवा कोणत्या ठिकाणी आहे याबद्दल माहिती देतं, म्हणून हे काय? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे. त्यासोबतच त्याचे दोन उपप्रकार कोणते आहेत? स्थितिदर्शक आणि गतिदर्शक. म्हणजे या ठिकाणी हे विधान काय असणार आहे? सत्य असणार आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14. योग्य जोड्या ओळखा. स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. मित्रांनो, गोष्ट कोणत्या ठिकाणी आहे याबद्दल माहिती देणार कोणता असणार? स्थितिदर्शक. म्हणजे या ठिकाणी खाली, वर, कोठे, मध्ये काय आहेत? स्थितिदर्शक. म्हणजे पहिली जोडी योग्य. दुसरं पहा, गतिदर्शक. कुठून क्रिया घडली? इकडून तिकडून, लांबून, मागून, लांब, दूर, हे काय आहेत? गतिदर्शक आहेत. म्हणजे हे देखील बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? वरीलपैकी दोन्ही जोड्या योग्य. पर्याय 3 आपलं उत्तर आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, तो गटागटा पाणी प्यायला या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण अव्यय आहे? या ठिकाणी पहा, आपण प्रश्न काय विचारूया, तो कसा पाणी प्यायला तर गटागटा प्यायला, म्हणजेच काय, क्रियापदाला कसाने प्रश्न विचारल्यावर येणारं उत्तर आहे गटागटा. म्हणून काय, क्रिया कशी घडली याबद्दलची माहिती देणारा म्हणजेच क्रियेची रीत दाखवणारा शब्द कोणता, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 रीतिवाचक. ठीक आहे. स्थलवाचक काय दाखवणार आहे, क्रिया कोणत्या ठिकाणी घडली. कालवाचक क्रिया कधी घडली आणि परिमाणवाचक क्रिया किती प्रमाणात घडली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, योग्य जोड्या ओळखा. प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय, अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय आणि निश्चयार्थक क्रियाविशेषण अव्यय. या ठिकाणी पहा, प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक आणि निश्चयार्थक हे तिन्ही काय आहेत, तर हे तिन्ही रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे उपप्रकार आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी वरील तिन्ही जोड्या योग्य आहेत. ठीक आहे. प्रकारदर्शक म्हणजेच क्रिया कशी घडली, अशी घडली, तशी घडली, व्यर्थ, फुकट, हे काय आहेत प्रकारदर्शक. अनुकरणदर्शक कोणते, या ठिकाणी पहा, अनुकरणदर्शक कधी असणार आहे, जेव्हा अभ्यस्त शब्द त्या ठिकाणी असतील तेव्हा अनुकरणदर्शक, म्हणजे झटकन, पटकन, खटकन, चमचम, झमझम हे काय अनुकरणदर्शक. ठीक आहे, म्हणजे हे देखील बरोबर. आणि तिसरं निश्चयार्थक क्रियाविशेषण अव्यय म्हणजेच काय, क्रिया नक्की घडली याबद्दल माहिती देणारं निश्चयार्थक, म्हणजेच खचित, खरोखर, नक्की हे निश्चयार्थक. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही जोड्या योग्य आहेत. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17, प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक, निश्चयार्थक हे कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचे उपप्रकार आहेत? या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं तर क्रिया कशी घडली याबद्दल माहिती देणारे प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक आणि निश्चयार्थक हे तिन्ही रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे उपप्रकार आहेत. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे तीन उपप्रकार आहेत, कोणते कोणते, तर प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक आणि निश्चयार्थक. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 18, एखादी क्रिया किती वेळा घडली हे दाखवणारे क्रियाविशेषण अव्यय म्हणजे. आता या ठिकाणी पहा, एखादी क्रिया किती वेळा घडली किंवा किती प्रमाणात घडली हे काय दाखवणार आहे, तर संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय किंवा यालाच काय म्हणायचं, परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे.
परिमाण म्हटलं म्हणजे प्रमाण आणि परिणाम म्हटलं की होणारा परिणाम. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 19, तुम्ही आमच्याकडे येणार का? या वाक्यात कोणते क्रियाविशेषण अव्यय आलेले आहे? या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये प्रश्नार्थक सर्वनाम आहे का? नाहीये. ठीक आहे, तरी देखील त्या ठिकाणी येणार अव्यय काय करतंय तर प्रश्न विचारण्यासाठी उपयोगी पडतंय, म्हणून त्याला काय म्हणायचं? प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. मग कोणता आलेला या ठिकाणी? तर या ठिकाणी आलेला आहे का. ठीक आहे, जर प्रश्न असेल तुम्ही आमच्याकडे येणार का, तुम्ही जेवणार का वगैरे, तर काय का हे काय असणार आहे? प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. पुढे पहा प्रश्न क्रमांक 20, तो न चुकता शाळेत जातो. या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण अव्यय आहे? या ठिकाणी पहा, तो न चुकता शाळेत जातो, काय होतंय या ठिकाणी? नकारार्थी शब्द आलेला आहे न, आणि त्यावेळी काय म्हणायचं? जर एखादा नकारार्थी शब्द किंवा अक्षर वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय म्हणून आलं तर त्याला काय म्हणायचं? निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, न हे काय निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय आहे. ठीक आहे, तो न चुकता शाळेत जातो, गाडी न थांबता गेली, यामध्ये काय न हे काय निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे,
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegramवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 21, स्वरूपानुसार क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार खालीलपैकी कोणते? काय पाहिलं आपण? क्रियाविशेषण अव्ययाचे अर्थानुसार 6 प्रकार पडतात, त्याचबरोबर स्वरूपानुसार 3 प्रकार पडतात, सिद्ध, साधित आणि स्थानिक. म्हणजे पर्याय 4 वरील सर्व आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 22, इथे, तिथे, आज इत्यादी शब्द मूलतः क्रियाविशेषण अव्यय आहेत, म्हणून त्यांना डॅश डॅश क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. आता आपण काय पाहिलं होतं, जर शब्दाच्या रूपामध्ये बदल झाला नसेल तर त्याला काय म्हणायचं? सिद्ध शब्द म्हणायचं, आणि बदल झाला तर त्याला काय म्हणायचं? साधित शब्द. मग या ठिकाणी इथे, तिथे, आज हे काय आहेत? मूळचे शब्द आहेत, म्हणून त्यांना काय म्हणायचं? सिद्ध शब्द म्हणायचं. आणि ते या ठिकाणी काय काम करतायत? तर क्रियाविशेषण अव्ययाचं काम करतात, म्हणून त्यांना काय म्हणणार आपण? सिद्ध क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, जर बदल झाला तर त्याला काय म्हणणार? साधित क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, धातू, नाम, विशेषण यांना प्रत्यय लागून बनलेल्या क्रियाविशेषण अव्ययाला डॅश डॅश क्रियाविशेषण म्हणतात. आता या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा एखाद्या धातूला प्रत्यय लागतो तेव्हा आपण काय म्हणतो? त्याचं काय बनलं? धातू साधित बनलं. त्याचबरोबर जेव्हा एखाद्या नामाला प्रत्यय लागून त्याचं विशेषण बनतो तेव्हा काय म्हणतो आपण? नामसाधित विशेषण म्हणतो. त्याचप्रकारे या ठिकाणी जेव्हा धातूला किंवा नामाला प्रत्यय जोडला जाऊन त्याचं क्रियाविशेषण बनतंय तर त्यावेळी काय म्हणणार आपण? त्याला म्हणणार धातुसाधित क्रियाविशेषण, नामसाधित क्रियाविशेषण, म्हणजेच काय तर साधित क्रियाविशेषण. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 24, प्रतिदिन, यथाशक्ती सारखे शब्द काही वेळा क्रियाविशेषणाचे कार्य करतात, त्यांना डॅश डॅश क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. आता या ठिकाणी पहा, प्रतिदिन आणि यथाशक्ती काय आहेत? सामासिक शब्द आहेत. ठीक आहे, हे काय आहेत? सामासिक शब्द. ठीक आहे, मग काही वेळा सामासिक शब्द क्रियाविशेषणाचे कार्य करतात तेव्हा त्यांना काय म्हणायचं? साधित शब्द म्हणायचं किंवा साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. साधित का म्हणायचं? कारण त्यांच्या रूपामध्ये बदल झालेला आहे. कारण या ठिकाणी दिनला प्रति हा उपसर्ग लागून प्रतिदिन हा साधित सामासिक शब्द बनलेला आहे. त्याचप्रकारे यथाशक्ती देखील. ठीक आहे, त्यामुळे यांना काय म्हणायचं? साधित क्रियाविशेषण अव्यय. पुढे पहा प्रश्न क्रमांक 25, ती काय माती गाते या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कोणत्या प्रकारचे आहे? या ठिकाणी पहा, काही वेळा आपण स्थानिक भाषेप्रमाणे काही शब्दांचा वापर क्रियाविशेषण अव्यय म्हणून करतो तेव्हा त्यांना काय म्हणायचं? स्थानिक क्रियाविशेषण अव्यय. जसं की वरील वाक्यामध्ये ती काय माती गाते म्हणजे काय, ती वाईट गाते असं म्हणायचं आहे, परंतु काय म्हटलं गेलं? ती काय माती गाते, म्हणजे या ठिकाणी वाईट गाण्यासाठी माती हा शब्द हा स्थानिक शब्द या ठिकाणी आलेला आहे, म्हणून या ठिकाणी माती हे काय स्थानिक क्रियाविशेषण अव्यय आहे. ठीक आहे.
स्थानिक काय आहे, साधित काय आहे आणि सिद्ध काय आहे, हे तिन्ही काय आहेत? क्रियाविशेषण अव्ययाचे स्वरूपानुसार प्रकार आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 36, ती किती मोठ्याने गाते या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, ती किती मोठ्याने गाते, क्रियाविशेषण कोणतं आहे? मोठ्याने, आणि ते कशापासून बनलेलं आहे? तर मोठा या विशेषणापासून बनलेलं आहे. मग आपण काय पाहिलं होतं, जेव्हा एखादं क्रियाविशेषण अव्यय नाम, सर्वनाम, विशेषण, धातू यांना प्रत्यय जोडला जाऊन किंवा यांच्या रूपामध्ये बदल होऊन बनलं असेल तर त्याला काय म्हणणार आपण? त्याला आपण म्हणणार साधित क्रियाविशेषण. म्हणजे या ठिकाणी मोठ्याने हे काय मोठा या विशेषणापासून बनलेले साधित क्रियाविशेषण आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, रस्त्यातून जाताना सावकाश व जपून चालावे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययांचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, सावकाश आणि जपून हे काय आलेले आहेत? क्रियाविशेषण अव्यय आलेले आहेत. सावकाश काय तर जाण्याची रीत आहे, म्हणजे सावकाश हे काय रीतिदर्शक, आणि जपून काय हे देखील रीत आहे, म्हणून हे पण काय रीतिदर्शक, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 सावकाश आणि जपून रीतिदर्शक. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 28, खचित, खरोखर, निसंशय, नक्की ही कोणत्या प्रकारची रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत? आता या ठिकाणी पहा, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे आपण किती प्रकार पाहिले? तर 3 प्रकार पाहिले. कोणते कोणते? प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक आणि निश्चयार्थक. ठीक आहे. प्रकारदर्शक कधी? क्रिया कशी घडली याबद्दल माहिती दिली असेल तर प्रकारदर्शक. अनुकरणदर्शक कधी? जर शब्द पटपट, झटकन, चटकन, चमचम यासारखे असतील तर अनुकरणदर्शक. आणि निश्चयार्थक कधी? जेव्हा त्यामध्ये ती गोष्ट खरी असेल किंवा निश्चित असेल तर त्या ठिकाणी निश्चयार्थक. म्हणजे या ठिकाणी खचित, खरोखर, निसंशय काय आहे? निश्चयार्थक. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. हे कशाचे प्रकार आहेत? रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असणारे वाक्य ओळखा. या ठिकाणी पहा, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय काय दाखवतं? क्रिया कधी घडली याबद्दल माहिती देतं. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी तो आमच्याकडे अधूनमधून येतच राहिला. या ठिकाणी तो कधी येत राहिला? अधूनमधून. हे काय दाखवतंय? काल दाखवतंय. म्हणजे या ठिकाणी पर्याय 1 अधूनमधून हे काय कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. सर्वत्र हे काय दाखवतंय? ठिकाण दाखवतंय, म्हणून हे काय स्थलवाचक. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 30, पुढील वाक्यातील अधोरेखित अव्ययाचा प्रकार ओळखा. तुला मुक्ती मिळू शकेल असे सांप्रत काही लाभेल असे वाटत नाही. या ठिकाणी पहा, सांप्रतचा अर्थ काय असतो? सांप्रतचा अर्थ असतो आजकाल. म्हणजेच काय, तर हे काय दाखवणार आहे? क्रिया घडण्याचा काळ दाखवतोय. म्हणून या ठिकाणी याला काय म्हणणार आपण? कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 4 क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, क्रिया कधी घडली, कोठे घडली आणि कशी घडली याबद्दल माहिती देणारा शब्द कोणता? क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 31, तुला जसे वाटेल तसे वाग. या वाक्यातील अधोरेखित वाक्य रीतिवाचक डॅश डॅश वाक्य आहे. या ठिकाणी पहा, तुला जसे वाटेल तसे वाग म्हणजेच काय की तुला हव्या त्या रीतीने वाग. ठीक आहे, म्हणजेच काय या ठिकाणी रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, खालील अधोरेखित शब्दांचा क्रियाविशेषण प्रकार ओळखा. काका येथे क्वचित येतात. मित्रांनो, क्वचित म्हणजे काय दाखवतंय? क्रिया किती प्रमाणात घडली किंवा घडते हे दाखवतंय. म्हणजेच काय, क्रिया घडण्याचं परिमाण दाखवतंय. म्हणजे या ठिकाणी क्वचित हे काय? परिमाणदर्शक क्रियाविशेषण अव्यय. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. यालाच आपण काय म्हणतो? संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 33, कालवाचक क्रियाविशेषण नसलेला शब्द निवडा. या ठिकाणी पहा, कालवाचक नसलेला पाहायचा आहे. ठीक आहे. जलद काय आहे? रीतिवाचक आहे. लगेच कालवाचक आहे. पूर्वी कालवाचक आहे आणि सांप्रत हे देखील कालवाचक आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय 2, 3, 4 कालवाचक आणि पर्याय 1 काय आहे तर रीतिवाचक. म्हणजे पर्याय 1 हा कालवाचक क्रियाविशेषण नाही. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 34, यंदा पीक अधिक निघेल अशी खात्री आहे. या वाक्यात कोणते क्रियाविशेषण अव्यय आहे? या ठिकाणी पहा, यंदा पीक निघेल अशी खात्री आहे. या ठिकाणी यंदा हे काय दाखवतंय? काल दाखवतंय. क्रिया कधी घडणार आहे हे दाखवतंय. म्हणजे या ठिकाणी जे क्रियाविशेषण अव्यय क्रिया कधी घडणार हे दाखवत असेल तर त्याला काय म्हणायचं? कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. संख्यावाचक कधी? जेव्हा क्रिया किती प्रमाणात घडली याबद्दल माहिती दिली असेल तर संख्यावाचक म्हणजेच परिमाणवाचक. ठीक आहे. रीतिवाचक क्रिया घडण्याची रीत दाखवणारे शब्द आणि स्थलवाचक क्रिया कोणत्या ठिकाणी घडली याबद्दल माहिती देणारा शब्द. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी कोणते परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय नाही? मित्रांनो, परिमाणवाचक म्हणजे काय? क्रिया किती प्रमाणात घडली हे दाखवणारे क्रियाविशेषण अव्यय. मग या ठिकाणी किंचित म्हणजे थोडी. ठीक आहे.
क्रिया किती घडली? किंचित घडली. क्रिया किती घडली? क्वचित घडली. क्रिया मुळीच घडली नाही. ठीक आहे. त्याचबरोबर उगीच, या ठिकाणी किंचित, क्वचित, मुळीच हे काय आहेत? परिमाणवाचक आहेत. म्हणजे पर्याय 4 उगीच हे काय? परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय नाही. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे मराठी व्याकरणाचे क्रियाविशेषण या पाठावरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओमधील सर्व माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओमधील प्रश्न किंवा व्हिडिओमधील माहिती याबद्दल काही अभिप्राय असतील तर ते व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर कोणत्याही सरळ सेवा भरती परीक्षेसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.